नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरमध्ये प्रथमच Reno fifteen series जे आहे फाईव्ह जीचा आज लॉन्चिंग पार पडतंय बदलापूरच्या सर्वात सुप्रसिद्ध मी मराठी या मोबाईलच्या शॉपमध्ये. हे शॉप फेमस म्हणजे आपण जर बघत असाल तर जुने पुराणे तुटलेले फुटलेले मोबाईल घेऊन या आणि नवीन मोबाईल फोन घेऊन जा, अशा धमाकेदार ऑफर नेहमीच बदलापूरकरांसाठी घेऊन येत असतात. आणि आज लॉन्चिंग निमित्त छान अशा ऑफर्स आहेत. आणि ऑफर जर आपण बघत असाल तर कुठलाही मोबाईल फोन घेतल्यावरती तुम्हाला या ठिकाणी हमखास मोबाईल फोनवरती छान छान असे गिफ्ट जे आहेत ते मिळणार आहेत. तुम्ही विचार करत असाल की मग ह्या गेम जो आहे इथे हा नेमका काय आहे, तर हा गेम जो या ठिकाणी सुरू आहे हा जिंकल्यावरती तुम्हाला मिळणार आहे एक हेडफोन, एअरप्लग जे आहे ते तुम्हाला नेक बँड फ्री मिळणार आहे जो कोणी हा गेम मध्ये विनर होणार त्याला. कुठे सुरू आहे, लोकेशन काय आहे ते आपण सर्वात पहिले आता बघणार आहोत. मी मराठी मोबाईल शॉप मध्ये आपण आलो आणि ही सगळी गर्दी जमली आहे. कुठलेही पैसे द्यायचे नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही गेम खेळू शकतात आणि त्यानंतर जिंकू शकतात एअरप्लग्स. तर आपण आता तर आपण आता लोकेशन बघणार आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. हे बघा, हे आहेत नेकबँड, हे तुम्हाला मिळणार आहेत इथे तो गेम जिंकल्यावरती हातात आहे आणि कुठलेही पैसे नाहीये, फक्त तुम्हाला यायचंय, गेम खेळायचा आहे. आज पुरतीच ही ऑफर ठेवली यांनी. इथे आहे आपला बदलापूर पूर्व new D P road, P N G शोरूमच्या exactly फ्रंटला या साईडला न्यू डीपी रोडला तुम्हाला यायचं आहे. आणि हे आहे मी मराठी, मी मराठी हे शोरूम आहे. आणि आता रिसेंटली लगेच जो आहे लॉन्चिंग आपण बघत आहोत. बदलापूरमध्ये प्रथमच जे आहे कुठलाही मोबाईल फोन लॉन्च होताना एवढे सुंदर ऑफर जे आहेत ते आपल्याला आता बघायला मिळणार आहेत. आणि हा गेम आहे हे बघा, लहान मुलंही खेळू शकतात, मोठे पण खेळू शकतात. आणि जो कोणी जिंकणार आहे त्याला मिळतोय या टाईपचे wireless with style headphone जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. बघा आता आपण लहान मुलं खेळतायत. मी मराठी याच ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत. लहान मुलांसोबतच मोठ्यांची सुद्धा मजा आहे. मी सुद्धा हा गेम खेळली आता थोड्या वेळापूर्वी आणि मी पण विनर झालीये. तर तुम्ही पण या आणि विनर व्हा. हे बघा आपलं मी मराठी हे शोरूम, याच ठिकाणी तुम्हाला ऑल टाईपचे मोबाईल ब्रँड जे आहेत ते बघायला मिळतात. कुठलाही मोबाईल फोन घेतल्यावरती तुम्हाला हमखास जे आहेत विविध प्रकारचे गिफ्ट्स मिळतात. त्याचबरोबर जुने पुराणे तुटलेले फुटलेले मोबाईल जर तुम्ही इथे घेऊन आलात तर त्या बदल्यात तुम्हाला नवीन मोबाईल सुद्धा या ठिकाणी मिळतो. आणि ह्या ऑफर्स फक्त बदलापूरच्या मी मराठीच तुमच्यासाठी घेऊन येते. माहिती द्या ना, माहिती द्या ना.
हा, माहिती म्हणजे काय? अच्छा अच्छा, राईट.
हा, बाईट द्या. तिथे घेऊया, तिथे नंतर हे कर.
माईक माईक आहे.
तर अ, सचिन सर आपल्या सोबत असणार आहेत, शॉपचे ओनर, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आज नेमकं काय अ, रे- रेनो फिफ्टीन सिरीजचं जे आहे तुम्ही इनॉग्रेशन करतायत, लॉन्चिंग करतायत आणि गेम सुद्धा ठेवलेत आणि गिफ्ट सुद्धा आहे, ते पण फ्रीमध्ये. काय सांगाल, काय माहिती?
येस येस आता अ, मी मराठीला ऑलमोस्ट आता तीन महिने कंप्लीट झाले आणि बघू शकतात की Reno fifteen आज लॉन्च झालाय आणि धमाकेदार ओपनिंग बाकीच्यांनी काल केली, आज आपण ग्रँड ओपनिंग करतोय आणि आज फटाके वाजवतोय. आणि त्या प्रकारे त्याच्यासोबत आम्ही खूप एक्साइटिंग गिफ्ट वगैरे पण आहे. Ten percent cashback offer available आहे, झिरो डाऊन पेमेंटची स्कीम आहे आणि मॉडेल इतकं सुंदर आहे आणि स्कीम्स वगैरे त्या प्रकारे आम्ही कस्टमरला देतोय असे. आता आम्ही बॅक टू बॅक केक्स पण कट करणार आहे, तुम्ही बघू शकता. कस्टमरसाठी लाईव्ह केक वगैरे पण आहे आणि ते गेम सेशन आपण ठेवलंय आज ऍक्टिव्हिटी आणि हे प्रोग्राम उद्या पण तितक्याच मोठ्या प्रमाणात चालू पण राहणार आहे असे, जे उद्या पण असणार आहे. आणि महाराष्ट्रभर मी जी एक ऑफर लावली आहे, जी रील आता मी थोड्या दिवसात प्रेझेंट केली आहे की तुमचे जुने फोन आणा आणि एक नवीन फोन घ्या, तर ते जे तुमचे फोनचे व्हॅल्युएशन येणार तो तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळेल. आणि बाकीची जी अमाऊंट आहे तुम्ही ईएमआय वगैरे करू शकतात किंवा तुम्ही कॅश मध्ये तुम्ही डील करू शकतात किंवा तुम्ही ऑनलाईन पण पे करू शकतात. तर तुमचे जेवढे जेवढे पण फोन आहे डॅमेज, तुटलेले, फुटले पण जे मार्केटमध्ये कोणी घेत नाही, ते आज मी मराठी तुमच्यासाठी ते मोबाईल घेत आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाचे नवीन नवीन फोन आम्ही देतोय आता कस्टमरला. आणि त्याच्यावर बरेचसे ऑफर्स पण आहे, आम्ही बरेच ऑफर पण लावले. जे जुने फोन घेऊन येतील त्यांना नवीन मोबाईल तर देऊ, प्लस त्याच्यासोबत तुम्हाला एक्साइटिंग गिफ्ट सुद्धा आम्ही देणार आहोत.
अ, आम्ही बघतोय की मी मराठीची बॅग सुद्धा खूप जण घेऊन जात आहेत ग्राहक.
येस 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 आता लोक स्कूलला जातात, या लोक ऑफिसला जातात, या लोक मार्केटला बाहेर पण जातात किंवा फिरायला पण जातात, तर तसे आम्ही बॅग्स पण त्यांना प्रोव्हाइड करतोय की जास्त जास्त आता महाराष्ट्रामध्ये आपण मी मराठी आहात, तर मराठी लोकांनी सगळं आपण मराठीमध्येच वापरलं पाहिजे.
छान, नक्कीच. धन्यवाद सर. सर, काय माहिती द्याल? आज खूप गर्दी झालेली आहे मराठीमध्ये पुन्हा एकदा.
मॅडम, मी तुम्हाला फक्त एकच बोलायचे, मी मराठी नाव नाही, एक ब्रँड आहे.
गर्दी आपण बघतोय, तुम्ही पण येऊ शकता, गेम नक्कीच खेळा. आता लॉन्चिंग जे आहे Reno fifteen सिरीजची आपण करतोय. केक कट कट करून जे एक सेलिब्रेशन केलं जात आहे इथे. मी मराठी हे जे शॉप आहे याच ठिकाणी. हा हा जो गेम सुरू आहे सध्या तुम्ही बघतायत, लहान मुलं खेळतायत आणि मोठे सुद्धा उभे आहेत. तर हा गेम फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला खेळायचा आहे आणि तुम्ही जिंकू शकतात या टाईपचे नेक बँड अगदी फ्री. अगदी बरोबर ऐकतायत, फ्री मिळणार आहे गेम जिंकल्यावरती. इझी गेम आहे. बलून तुम्हाला हवेमध्ये उडवायचा आहे आणि बलून खाली न पडू देता तुम्हाला एक पिरामिड जो आहे तो बनवायचा आहे कप पासून. तर छान गेम आहे, थोडस मजा पण येते आणि आपल्याला गिफ्ट पण मिळतं. अजून काय पाहिजे? बदलापूर पूर्व परिसरात आहोत आपण. हे आहे आपला न्यू डीपी रोड आणि इथेच तुम्हाला मिळणार आहे मी मराठी.
Reno fifteen series जी आहे ती सध्या लॉन्च होते. मोबाईल फोन जो आहे त्याची लॉन्चिंग या ठिकाणी सुरू आहे आणि त्यानिमित्त विविध ऑफर जे आहेत त्या सुद्धा आहेत. मी मराठीची स्पेशालिटी म्हणजे इथे तुम्हाला जुने पुराणे मोबाईल फोन देऊन नवीन मोबाईल फोन जे आहेत ते एक्सचेंज ऑफरमध्ये तुम्ही खरेदी करू शकतात. एवढ्या सुंदर धमाकेदार ऑफर जे आहेत तुम्हाला कोणीच देणार नाही.
सर या.
तर मी मराठी याच शॉपमध्ये सध्या आपण आलेलो आहोत, शोरूम मध्ये मोबाईलच्या. वाव, हॅपी कस्टमर, हॅपी ग्राहक आणि यांच्याच माध्यमातून इथे रेनो फिफ्टीनचं लॉन्चिंग होत आहे सध्या. एक यशस्वी उद्योजकाचं पाऊल पुढे पडतंय आणि हाच खरा विश्वास आहे. मी मराठी शोरूम फक्त तीन महिन्यांमध्ये प्रत्येक घराघरात पोहोचलंय. बदलापूरमध्ये सर्वात कमी वेळेमध्ये जर मोबाईलचं कुठलं शोरूम बदलापूरकरांच्या मनात बसलं असेल तर ते म्हणजे मी मराठी. कारण तुमच्या घरातले जुने पुराणे मोबाईल पण यांनी घेतलेत आणि नवीन मोबाईलची संधी तुम्हाला दिली आहे. त्यांना घेतले ना फीडबॅक.
एक मिनिट, बॉक्स पण ठेवतो. रेनोचे तीन बॉक्स ना, रेनो रेनो फिफ्टीनचे.
कसा फीडबॅक आहे आज, कसं वाटलं तुम्हाला?
खूपच सुंदर फीडबॅक आहे आणि म्हणजे पहिल्यांदाच असं म्हणजे मोबाईल घेतल्यानंतर असं मिळालं की इतकं एक्साइटमेंट पण आहे आणि सगळं छान झालंय. त्यांचे अरेंजमेंट पण खूप सुंदर आहे. सचिन भाऊनी खूप सुंदर अरेंजमेंट केली, जिशान भाईने, पण त्यांचे काका आहेत, त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आलोय. हा, आणि खूप सुंदर असं वाटतं आणि ते अरेंजमेंट बरोबर छान फील आहे. आणि Reno फिफ्टीन आता आम्ही घेतो वापरायला. Reno फिफ्टीन छान आहे. Thank you.
छान. तर आपण बघतो की ग्राहकांच्या हस्तेच जे इथे ओपनिंग. काय बोलाल, कसा फीडबॅक आहे, कसं वाटलं आज?
खूप छान वाटतंय. मोबाईल खूप छा- छान आहे आणि सचिन सरांनी खूप अ, चांगला चांगली सर्व्हिस दिलेली आहे, चांगले गिफ्ट दिलेली आहे. जुन्या मोबाईलची एक्सचेंज व्हॅल्यूही चांगली मिळालेली आहे.
या आधी कधी मोबाईल घेतल्यावरती एवढा आनंद झाला होता का? म्हणजे मोबाईल घेतल्यावर आनंद होतो पण पैसे पण जातात, ते पण दुःख असतं.
हो हो आनंद तर याच्या आधी नाही झाला, पण एक स्पेशल वाटतं, एक छान अ, वाटतंय की एक स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखं वाटतंय.
Thank you.
काय बोलाल, कसं वाटलं तुम्हाला आज?
खूप छान वाटलं. यांची अरेंजमेंट पण खूप छान आहे आणि मोबाईलही खूप सुंदर आहे. मी सगळ्यांना सांगते, तुम्ही नक्की इथे येऊन मोबाईल घ्या. इथे खूप ऑफर्स असतात आणि खूप खूप छान गिफ्ट्स पण मिळतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी येऊन इथे मोबाईल खरेदी करा. इथे येऊन पण खूप छान वाटलं आणि ह्यांच्या सर्व्हिसेस, अरेंजमेंट खूप खूप छान आहेत. Thank you.
तर मोबाईल जे आहे ज्यांनी घेतले त्यांना आता दिले जात आहेत, आपण बघत आहात. ठीक आहे अ, सचिन सर, हा ठीक आहे. <laughs> कसं वाटलं आज, काय बोलाल?
एक नंबर आहे. आम्हाला सगळ्यात माझे मित्र आहे, ते लय जवळचे मित्र आहेत, बघून त्यांच्यासाठी मी इकडे आलो. बरं वाटलं मला. ओके.
अ, सर, आज लॉन्चिंग आहे, किती मोबाईल दिले?
आणि.
आज कमीत कमी आपण तेरा फोन विकले लॉन्चिंग मध्ये. पहिल्या दिवशी तेरा, आम्ही काल पण फोन दिलेले आणि आज आपण तेरा फोन दिले. सकाळपासून आम्ही केक कट करतोच आहे आणि आता पण केक कट केले, अजून केक कट व्हायचे बाकी आहे असे.
आज जे पण घेताय ते केक कट करताय.
हा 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 येस. आणि त्यांच्यातर्फेसाठी वेगळं त्यांना जे ऑफर्स आहे, जे गिफ्ट आहे, तर त्यांना ते पण आपण देणार आहोत असे.
बदलापूरकरांच्या आम्हाला कमेंट येत आहे की तुम्ही हा जो गेम ठेवलाय तो उद्या पण सकाळपासून
येस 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 उद्या पण हे सेम ऍक्टिव्हिटी राहणार आहे आणि भरभरून याचा तुम्ही आनंद घ्या आणि जे काही गेम मध्ये जिंकणार त्याला ते एक्साइटिंग गिफ्ट पण भेटणार आहे, जो विनर असेल असे. आणि जी आमची ऑफर आहे तर त्या ऑफरसाठी पण तुम्ही पटकन पटकन फटाफट या, ही ऑफरला मिस करू नका, क्योंकि उद्या मकर संक्रांती पण आहे, तर तितक्या प्रमाणामध्ये आम्ही चांगलं गिफ्ट अजून त्यांना चांगले गिफ्ट त्यांना उद्यासाठी पण अवेलेबल आहे.
अ, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुमचा जुना पुराणा मोबाईल फोन फेकून द्या आणि नवीन नवीन मोबाईल फोन घ्या मी मराठीमध्ये आणि खूप साऱ्या भन्नाट ऑफर आणि त्याचबरोबर गिफ्ट सुद्धा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.